मी दत्तात्रय सुरेश पाटील, ताडसौंदणे. गेल्या एक दीड ते दोन वर्षापासून आम्ही गाताचीवाडी हद्दीतील एम I D सीमधील सबस्टेशनसाठी प्रयत्न करतोय. वारंवार महावितरण असेल किंवा त्यांचे अधिकारी असतील, त्यांनी वारंवार त्याच्यावर डोळेझाक केलेली आहे. मागच्या चार दिवसाखाली जी आमसभा झालेली होती, आमदार साहेब, खासदार साहेब, प्रशासनातील सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांदेखत श्री मांडके साहेब म्हणले होते की त्या लाईनचं दोन दिवसात काम चालू करतो किंवा तिथून तुम्हाला एक आठ दहा दिवसाच्या आत वीज पुरवठा करतो. परंतु आज आमसभा होऊन तीन चार दिवस उलटून गेलेले आहेत. त्याच्याबद्दल आज त्या अधिकाऱ्यांना कुठलंही कुणालाही काही देणं घेणं नाही. सव्वीस एक दोन हजार पंचवीस रोजी ताडसौंदणे ग्रामस्थांनी त्या ग्रामसभेत असा विषय मांडला की जोपर्यंत आम्हाला गाताचीवाडी सबस्टेशनमधून शेतीसाठी आठ तास सलग विनाखंडित आणि घरगुतीसाठी चोवीस तास विनाखंडित वीज पुरवठा मिळत नाही, तोपर्यंत येणाऱ्या सर्व निवडणुकावर ताडसौंदणे ग्रामस्थांनी बहिष्कार टाकलेला आहे. आणि जर ही त्या सबस्टेशनमधून ताडसवण्याचं इतर नऊ ते दहा गावांना जर एक मे पर्यंत जर सप्लाय नाही मिळाला त्या सबस्टेशनमधून, तर मी दत्तात्रय सुरेश पाटील मी निवेदन दिलेलं आहे तहसीलदार साहेबांना, कार्यकारी अभियंता साहेबांना, शहर पोलीस स्टेशनला किंवा दोन तारखेला सकाळी नऊ वाजता बोरुड गल्ली येथील कार्यालयाला कुलूप लावून आमरण उपोषण चालू करणार आहे मी स्वतः.